अंकांची ओळख शिकणार आहोत. ओके, आता अंकांची ओळख कशी शिकणार? तर अंकांचं एक आपण गाणं म्हणूया. ओके, तुम्ही बोलणार सगळे माझ्या मागे गाणं? ओके, मग आज आपण एक अंकांचं गाणं म्हणूया. आता माझ्या मागे तुम्ही मोठ्याने म्हणायचं. तुम्हाला इथे दिसतं सगळं? अंक कोणकोणते दिसतात? ओके, आता माझ्या मागे तुम्ही अंकांचं गाणं म्हणायचं आहे. ओके, बघा. सूर्य चंद्र आकाश एक,
सूर्य चंद्र आकाश एक,
सूर्य चंद्र आकाश एक,
सूर्य चंद्र आकाश एक,
आकाशात तारे अनेक,
आकाशात तारे अनेक,
आकाशात तारे अनेक,
आकाशात तारे अनेक,
दोन डोळे दोन कान,
दोन डोळे दोन कान,
दोन डोळे दोन कान,
दोन डोळे दोन कान,
पाहणे ऐकणे त्यांचे काम,
पाहणे ऐकणे त्यांचे काम,
पाहणे ऐकणे त्यांचे काम,
पाहणे ऐकणे त्यांचे काम.
तीन चाके रिक्षाला,
तीन चाके रिक्षाला,
तीन चाके रिक्षाला,
तीन चाके रिक्षाला,
भुरकन जाऊ फिरायला,
भुरकन जाऊ फिरायला,
भुरकन जाऊ फिरायला,
भुरकन जाऊ फिरायला,
मोटारीला चाके चार,
मोटारीला चाके चार,
मोटारीला चाके चार,
मोटारीला चाके चार,
बसल्यावर मज्जा वाटे फार,
बसल्यावर मजा वाटे फार,
बसल्यावर मज्जा वाटे फार,
बसल्यावर मजा वाटे फार.
एका हाताची बोटे पाच,
एका हाताचे बोटे पाच,
एका हाताची बोटे पाच,
एका हाताची बोटे पाच.
चला मुलांनो करूया नाच,
चला मुलांनो करूया नाच,
चला मुलांनो करूया नाच,
चला मुलांनो करूया नाच.
एका हाताची बोटे पाच,
एका हाताची बोटे पाच,
एका हाताची बोटे पाच,
एका हाताची बोटे पाच.
चला मुलांनो करूया नाच,
चला मुलांनो करूया नाच,
चला मुलांनो करूया नाच.
चला मुलांनो करूया नाच.
तीनाच्या उलट सहा काढा,
तीनाच्या उलट सहा काढा,
तीनाच्या उलट सहा काढा,
तीनाच्या उलट सहा काढा,
गंमत वाटे फार पहा,
गंमत वाटे फार पहा,
गंमत वाटे फार पहा,
गंमत वाटे फार पहा.
तयार झाला अंक सात,
तयार झाला अंक सात,
तयार झाला अंक सात,
तयार झाला अंक सात.
चंद्रकोरीला मारून गाठ,
चंद्रकोरीला मारुणी गाठ,
चंद्रकोरीला मारून गाठ,
चंद्रकोरीला मारुणी गाठ,
नाकासारखा अंक आठ,
नाकासारखा अंक आठ,
नाकासारखा अंक आठ.
नाकासारखा अंक आठ.
तयार झा चटकन पकडतो आपण पाठ.
चटकन पकडतो आपण पाठ.
चटकन करतो आपण पाठ.
चटकन करतो आपण पाठ.
परत एकदा बोलूया. नाकासारखा अंक आठ.
नाकासारखा अंक आठ.
चटकन करतो आपण पाठ.
चटकन करतो आपण पाठ.
चटकन करतो आपण पाठ.
चटकन करतो आपण पाठ.
वाकडा सात काढा नऊ.
वाकडा सात काढा नऊ.
वाकडा सात काढा नऊ.
वाकडा सात काढा नऊ.
काढल्यावरती मिळेल खाऊ.
काढल्यावरती मिळेल खाऊ.
काढल्यावरती मिळेल खाऊ.
काढल्यावरती मिळेल खाऊ.
दोन्ही हातांची बोटे दहा.
दोन्ही हाताचे बोटे दहा.
दोन्ही हातांची बोटे दहा.
दोन्ही हाताचे बोटे दहा.
दशक झाला पहा.
दशक झाला पहा.
दशक झाला पहा.
दशक झाला पहा.
बघा, हे दहा पर्यंत अंकांचं गाणं तुम्हाला आवडलंय? नक्की आवडलंय?
हो.
आता यांनी काय सांगितलं? एक सूर्य आणि एक चंद्र आणि आकाशात किती आहे? तारे कसे आहेत? अनेक आहेत. पण सूर्य आणि चंद्र किती आहेत?
एक
एकच आहे, बरोबर? आपल्याकडे एक सूर्य, मग दुसऱ्या देशामध्ये अजून एक सूर्य असतो का? नाही, तर एकच असतो. म्हणजे एक सूर्य एक चंद्र, आकाशात तारे अनेक. ओके. नंतर दोन डोळे आणि दोन कान. कान किती आहेत आपल्याला?
दोन.
एक आणि दोन. किती आहेत?
दोन.
दोन. आणि डोळे किती आहेत आपल्याला?
दोन.
मग ते डोळे कसलं काम करतात? पाहण्याचं. आणि कान कसले काम करतात?
ऐकणे.
Very good. काय? दोन डोळे दोन कान. काय दिले? दोन डोळे दोन कान, पाहणे ऐकणे त्यांचे काम. डोळ्याचं काम पाहणे आणि कानाचं काम ऐकणे, बरोबर.
ऐकणे.
आता रिक्षाला चाके तीन. नक्की रिक्षाला चाके तीनच आहेत?
हो.
एक दोन तीन.
तीन.
बघा, एक दोन तीन.
तीन.
रिक्षाला चाके तीन.
तीन.
रिक्षाला चाके तीन आणि मग हा रिक्षाला चाके तीन.
रिक्षाला चाके तीन. रिक्षाला चाके तीन.
ओके, रिक्षाला चाके किती आहेत? तीन.
तीन.
मग रिक्षाने आपण फिरायला मजा येते ना आपल्याला?
हो.
हा, मग बघा आता पुढे काय दिले इथे? रिक्षाला चाकं तीन आहे. रिक्षाने आपण फिरतो, पण आपण कधी कधी मोटारीमध्ये पण बसतो, मोठ्या गाडीमध्ये, फोर व्हीलर मध्ये. मग फोर व्हीलरला किती चाकं असतात?
चार.
चार. मग ती आता तुम्हाला दिसतात किती पण?
दोन.
म्हणजे त्या बाजूला सुद्धा दोन आहेत, बरोबर की नाही? मग मोटारीला चाके चार आणि बसल्यावर मज्जा वाटे पार.
चार. वाटे पाच.
आपल्याला मोटारीमध्ये बसल्यावर मज्जा वाटते ना?
हो.
ओके, आता बघा इथे कसलं चित्र दिसतं आपल्याला?
हात.
हाताला बोटे किती आहेत मोजा पाहू.
एक, दोन, तीन, चार, पाच.
दोन, तीन, चार, पाच. हाताची बोटे पाच.
हाताची बोटे पाच.
किती बोटे आहेत आपल्या हाताला? पाच.
पाच.
हाताची बोटे पाच.
हाताची बोटे पाच.
चला करूया नाच.
चला करूया नाच.
ओके, आता पाचानंतर सहा. आता बघा सहा त्यांनी काय सांगितलं तर आपण हा तीन दिसतो तुम्हाला, हा, मग तीनाच्या उलट काढा सहा. जर हा तीन आपण इथं असा उलटा चिपकवला तर सहा बनेल की नाही?
हो.
तीनला उचलला आणि असं उलट जर इथे लावलं तर इथे सहा बनेल, बरोबर की नाही? म्हणजे तीनाच्या उलट सहा.
तीनाच्या उलट सहा.
गंमत वाटे गम हा, व्हेरी गुड.
पहा.
आपल्याला कशी गंमत वाटते, अरे वा किती छान आहे. तीनाच्या उलट आपण लगेच सहा बनतो. तीनच आकडा घ्यायचा, त्याला उलट लावायचं, लगेच आपल्याला गंमत वाटते की नाही? हा नंबर तीनाच्या उलट हा सहा नंबर बनतो. आता ही चंद्रकोर दिसते तुम्हाला?
हो.
चंद्रकोर कशी अशीच आहे, आहे की नाही? ते चंद्रकोरला आपण गाठ मारली तर आपला अंक सात तयार होतो. गाठ म्हणजे काय, एक त्याला गोल द्यायचा असा. ती गाठ मारली की अंक कोणता तयार होईल?
सात.
सात. कोणता अंक तयार होईल?
सात.
कसं बोलणार आपण? कसं बोलणार? चंद्रकोरीला मारून गाठ,
चंद्रकोरीला मारून गाठ.
चंद्रकोरीला मारून गाठ,
चंद्रकोरीला मारून गाठ.
अंक तयार झाला सात.
अंक तयार झाला सात.
ओके, आता हे बघा, हे कसलं चित्र आहे?
नाक.
नाकाला हात लावा प्रत्येकाने, आठ सारखं दिसतंय का बघा तुम्हाला? बरोबर बरोबर ना? नाकाला हात लावलं तर कसं दिसतं आपल्याला?
आठ.
हा, नाकासारखा अंक आठ. काय? नाकासारखा अंक आठ.
नाकासारखा अंक आठ.
अगदी सोपा, चटकन पाठ, पटकन पाठ होतो. आणि काढायला काही कठीण आहे का आठ?
नाही.
नाही काढायला. बघा आता हा अंक त्यांनी काय सांगितलं, हा नऊ अंक आहे. कोणता अंक आहे?
नऊ.
नऊ. मग त्यांनी काय सांगितलं, हा सात आहे ना, सात, ह्याला आपण उलटा काढायचा, वाकडा काढायचा, उलटा नाही वाकडा काढायचा. ह्याला जर आपण असं वाकडं काढलं, आता बघा हे सात आहेत समजा, त्याला आपण पलटी मारलं तर तो नऊ तयार होतो, बरोबर की नाही?
हो.
असं केलं तर त्याचा आकार असा होतो, बरोबर ना? म्हणजे हा नऊ आकार आहे, वाकडा सात काढा नऊ.
वाकडा सात काढा नऊ.
बोला मोठ्याने, वाकडा सात काढा नऊ,
वाकडा सात काढा नऊ.
आणि काढल्यानंतर मिळेल खाऊ.
काढल्यानंतर मिळेल खाऊ.
आपण जर तो नऊ काढला मग आपल्याला काय मिळणार आहे? इथं कसलं चित्र दिलंय?
खाऊ.
खाऊचं चित्र दिलंय. आता बघा हे काय दिसतं तुम्हाला? हे दोन चित्र कसले दिसतात?
हात.
हाताचे. मग हाताची बोटे किती आहेत ती मोजा पाहू तिथे.
दहा.
हा मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
हा, मग काय, हाताची बोटे दहा,
हाताची बोटे दहा.
हाताची बोटे दहा,
हाताची बोटे दहा.
गंमत झाली पहा.
गंमत झाली पहा.
मग त्याचं काय तयार होणार? दशक. हाताची बोटांचा आपण काय केला? दशक तयार केला. काय तयार केला? आता दशक म्हणजे काय कोणाला माहितीये का?
दशक.
सांग. दहा म्हणजे काय दहा? तर आता आपण बघू. बघ आता इकडे, आता हे हे काय दिसतं तुम्हाला? हे कसल्या काड्या आहेत?
माची.
माचीसच्या काड्या आहेत. कसल्या काड्या आहेत? मग आता आपण ती एक एक इथे ठेवूया, आपण मोजायची ती.
एक, एक, दोन, तीन, चार, पाच,
आता हे एकावर ठेवू. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
सात, आठ, नऊ.
ओके, नऊ. कारण नऊ पर्यंत का ठेवले माहिती आपण? हे सगळे काय आहेत? एक एकटे अंक आहेत. यांना कोणी जोड दिसतं तुम्हाला?
नाही.
नाही दिसत. मग हे एक एकटे अंक आहेत, याला आपण एकक बोलतो. काय बोलतो?
एकक.
पण ह्या एककांना एकत्र करून आपण इथे एक जर ठेवला आणि हे ह्याचा दशक तयार झाला. काय तयार झाला?
दशक.
दशक. म्हणजे आता या दहा काड्या दिसतात तुम्हाला सगळ्यांना?
हो.
दिसतात. मग आता आपण काय करायचं माहितीये? एक ते नऊ अंक हे काय आहेत?
एकक.
नक्की एकक आहेत का? एकक आहेत ते?
ते एक एक सिंगल सिंगल येते.
एकटे एकटे सिंगल आहेत. मग आपण आता त्यांना जवळ घेऊ आणि त्याचा दशक तयार करू. मग तो कसा? एक उचलला, दोन, तीन, चार, पाच, थांबा जरा, पाच, पुढे
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा. आपण दहा काड्या जेव्हा एकत्र करतो, आपण आपण जीवन इकडे बघ, जेव्हा आपण दहा काड्या एकत्र करतो तेव्हा आपला एक दशक तयार होतो. म्हणजे आपला अशा पद्धतीने एक दशक तयार झाला. हा एकटाच आहे, पण ह्याच्यामध्ये किती एकक घेतले आपण?
दहा.
मग दहा दहा एककांचा एक दशक, एक दशक गठ्ठा.
गट्टा. दशक.
ठीक आहे, गठ्ठ्याला आपण दशक बोलूया, बरोबर? मग कळालं? म्हणजे एका दशकामध्ये किती संख्या असतात?
दहा.
नक्की दहा असतात? मानव किती असतात? व्हेरी गुड, दहा. मोजायचं का आपण? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, पुन्हा दहा. जसा हा घेतला त्याचाच आपण गठ्ठा बनवला, बरोबर? हा आपण गठ्ठा बनवला. मग आपण किती संख्या उचलल्या इथून माहिती आहे तुम्हाला? दहा उचलल्या. मग दहाचा काय बनला एक गठ्ठा.
गट्टा.
पण त्याला काय बोलणार आपण?
दशक.
दशक. किती दशक? एकच दशक. म्हणजे एक दशक म्हणजे किती संख्या त्यांची, एककांची किती संख्या मिळवली तेव्हा एक दशक बनला? किती बनवली आपण? किती किती जणांना एकत्र केलं?
एक.
दहांना.
एक.
व्हेरी गुड. किती जणांना एकत्र केलं?
दहा.
दहांना एकत्र केलं. म्हणजे दहा एककांना, दहा एकट्यांना, एकटे पडले होते ते एकक, मग त्या दहा एककांना घेतलं आणि आपण काय बनवलं? त्याचा एक दशक बनवला.
दशक.
म्हणजे दशक म्हणजे दहा संख्या. हे तुम्हाला कळाले नक्की? नक्की कळालंय? दशक म्हणजे किती संख्या?
दहा.
मग जर मी तुम्हाला सांगितलं की माझ्याकडे दोन दशक चॉकलेट आहेत किंवा दोन दशक आहेत, म्हणजे माझ्याकडे किती एकूण संख्या आहे?
वीस.
Very good. कारण का तर एका दशकामध्ये किती संख्या असते?
दहा.
दहा असते. आणि ह्या दशकात दहा, ह्या दशकात दहा, किती झाले?
वीस.
वीस झाले. तर समजा जर मी बोलली समजा जर मी बोलली की माझ्याकडे एकूण चार दशक आहेत, किती आहेत? चार दशक.
चार.
मग माझ्याकडे किती संख्या होईल सांगेल कोणी?
चाळीस. चाळीस.
व्हेरी गुड. किती संख्या होईल?
चाळीस.
चाळीस. म्हणजे दशक ही संकल्पना तुम्हाला कळाली. मग आता दहाच्या नंतर कसं बोलायचं आपण? मग ते पण गाण्या स्वरूपामध्ये आपण बोलूया. आता हा दहा, बरोबर? इथंच ठेवूया आपण हे दहाला. ओके. मग आता बघा, मग आता कसं? एक दशक एक अकरा,
एक एक दशक एक अकरा.
एक दशक एक अकरा,
एक दशक एक अकरा.
एक दशक दोन बारा,
एक दशक दोन बारा.
एक दशक दोन बारा.
एक दशक दोन बारा.
कळालं तुम्हाला आता मी कसं बोलली? एक दशक एक अकरा आणि एक दशक दोन बारा. मग ते कसं लिहिणार आपण? आता बघा, आपण पहिल्यांदा काय बोललो? एक दशक एक अकरा.
अकरा.
ओके, नंतर एक दशक दोन बरोबर.
बारा.
मग आता काय, आता तुम्ही बोलायचं. आता सांगा किती होणार हे?
एक दशक दशक तीन तेरा.
Very good. एक दशक तीन तेरा.
एक दशक तीन तेरा.
एक दशक चार चौदा.
एक दशक चार चौदा.
बरोबर. आता पुढे, आता अजून एक आपण ठेवली त्याच्यामध्ये एककाला. हे किती? एक दोन तीन चार पाच. एक दशक पाच पंधरा.
पंधरा. एक दशक पाच पंधरा.
एक दशक सहा सोळा.
एक दशक सहा सोळा.
एक दशक सात सतरा.
एक दशक सात सतरा.
एक दशक आठ अठरा.
एक दशक आठ अठरा.
एक दशक नऊ एकोणीस.
एक दशक नऊ एकोणीस.
दोन दशक वीस.
दोन दशक वीस.
बरोबर. आता काय केलं मी, ताईने काय केलं नक्की? आपण काय केलं आधी, काय केलं? एक दशक आणि एक, एक दशक आणि एक किती झाले?
अकरा.
हे दहा आणि हे किती झाले?
अकरा.
मग नंतर आपण अजून एक काडी ठेवली आणि किती झाले? एक दशक दोन म्हणजे हे दहा आणि अकरा आणि बारा किती झाले?
बारा.
बारा. बरोबर यश. नंतर पुढे बघा, हा, आता एक दशक तेरा.
तीन तेरा.
आता तुम्ही बोलायचं हा, एक दशक तीन तेरा म्हणजे हे दशक दहा, दहा दशकामध्ये किती संख्या? दहा, अकरा, बारा आणि बरोबर.
तेरा.
मग आता अजून एक ठेवली तर कसं म्हणणार?
एक दशक चार चौदा.
एक दशक म्हणजे दहा आणि मग अकरा, बारा, तेरा आणि चौदा.
चौदा.
बरोबर. मग आता पुढे अजून एक ठेवली आपण.
एक दशक चार पंधरा.
ओके, मग आता एक दशक हे दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, किती झाले?
पंधरा. पंधरा.
आता परत एक ठेवलं आपण. ओके,
एक दशक सहा सोळा.
एक दशक सहा सोळा. ओके, म्हणजे दहा, अकरा, बोला अकरा,
बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा.
ओके, आता पुढे अजून एक ठेवलं आपण.
एक दशक सतरा.
एक दशक सात बघा, हे एक दशक म्हणजे किती?
दहा.
एक दशक म्हणजे अकरा,
दहा. बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा.
सतरा. आता अजून एक ठेवलं आपण. आयुष.
एक दशक एक.
एक दशक
एक दशक अठरा.
हा, एक दशक आठ. मोजा बघू. एक,
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
एक दशक आणि आठ किती झाले?
अठरा.
अठरा. ओके, अजून एक ठेवलं आपण.
एक एक दशक एक दशक एकोणीस.
एक दशक एक दशक हे किती काड्यात मोजा?
एक दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
एक, म्हणजे एक दशक नऊ एकोणीस.
नऊ.
आता अजून एक ठेवली त्याच्यामध्ये आपण.
एक
आता मोजा. एक, दोन, तीन,
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
नऊ, दहा. एक दशक दहा वीस. म्हणजे ए ह्या पण दहा झाल्या आणि ह्या पण दहा झाल्या. याची जर आपण मोळी बांधली, आपण याचा पण जर गठ्ठा तयार केला तर तो असा होईल. म्हणजे त्याचे किती बनले? आता हे दहा होते ना त्या आधीचे, हा एकक, पण त्याचे दहा बनले म्हणजे त्याचा आपण एक दशक बनवूया. म्हणजे दोन दशक मिळून किती झाले?
वीस.
किती झाले आयुष? कळतं का नक्की तुला?
वीस.
नक्की कळतं. हे झालं दशक. मग आपण पुढची संख्या कशी वाचणार? आता जर आपण इथे एक ठेवला, तुम्ही सांगाल मला किती बोलायचं आपण याला?
दोन दशक एक एक वीस.
व्हेरी गुड. किती झाले?
दोन दोन दशक एक एक वीस.
मोठ्याने बोला.
दोन दशक एक एक वीस.
ओके. जर आपण असं ठेवलं तर कसं बोलणार?
दोन दशक दोन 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 दशक दोन बावीस.
बरोबर. Very good. समजा जर मी असं ठेवलं, असं ठेवलं समजा,
तीन तीन दशक एक एक तीस.
व्हेरी गुड. तीन दशक एक एक तीस.
एक तीस.
कळालं तुम्हाला कशा पद्धतीने येते? म्हणजे अशा पद्धतीने आपण काय करतो, अंकांचं वाचन करतो. आयुष बरोबर? अशा प्रकारे आपण अंकांचं वाचन करतो. Very good.